महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार हे नाशिककरांशी संवाद साधण्यासाठी तेवीस ऑगस्ट रोजी नाशिक दौऱ्यावर आहेत यावेळी मुख्यमंत्री महोदया यांच्या उपस्थितीत मोदी मैदान कार्यक्रम कार्यक्रम होणार असून या स्थळाची पाहणी पालकमंत्री दादा भुसे यांनी केली येणाऱ्या तेवीस तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेब यांचा नाशिकला दौरा संपन्न होतो आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि इतरही आपल्या महाराष्ट्राच्या महिला सबलीकरणाच्या जेवढ्या योजना आहेत त्याच्या पुरस्कारार्थी या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि त्याची ते पूर्ण तयारी नाशिक प्रशासनाच्या वतीने संपन्न झालेली आहे नाही मला वाटतं की अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जिल्ह्यातून महिला भगिनींचा आहे आणि मग अगदी ते जे गावावरनं यायला घेणार आहे तिथपासून तर इथपर्यंत मग पिण्याचं पाणी असेल त्यांच्या ज्या काही आपल्या नेहमीप्रमाणे ज्या काही सोयी सुविधा आपल्याला द्यायच्या असतात त्याची पूर्ण तयारी केलेली आहे साधारणतः किती गर्दी अपेक्षित आहे मला वाटतं की किमान पंचाहत्तर हजार ते लाखाच्या पुढे महिला वगैरे उपस्थित राहतील आहे माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचा सा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे त्या प्रकल्पाचं समर्थन माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेब यांनी पूर्ण शक्तीनिशी आणि महायुती सरकारचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे राज्याच्या शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री दुसऱ्यांदा नाशिक दौऱ्यावर येत आहे યાદી જિલ્લાધિકારી જલશ શર્મા પોલીસ આયુક્ત સંદીપ કર્નિક મહાપાલિકા અધિકારી ઉપસ્થિત હોત એનસી ન્યૂઝ સા પ્રતિનિધિ રોહનદાણી નાસિક